आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या 260 संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई प्रस्तावित करण्यात आली असून शनिवारी एकाच दिवसात 88 संशयितांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी सायंकाळी प्रसार माध्यमांना दिली. लोकसभा निवडणूक, आगामी सण उत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार शहर पोलीस ठाण्यात CrPC 110, 107 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 55, 56 आणि महाराष्ट्र प्रोव्हिजन ॲक्टनुसार ज्याच्यावर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत, 260 संशयितांविरुद्ध कारवाईची प्रस्तावित केलेली आहे. त्यानुसार शनिवारी एकाच दिवसात 88 संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. शहर पोलीस स्टेशनतर्फे आतापर्यंत 170पेक्षा जास्त संशयितांवर कारवाई करण्यात आली असून उर्वरित संशयितांवर येत्या काही दिवसात कारवाई करण्यात येईल, असा इशारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी दिला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
Shirpur शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक लक्षात घेता CrPC 110, CrPC 107 प्रमाणे जवळपास 260 लोकांवरती आम्ही प्रतिबंधक कारवाई करण्याचे ठरवलेले आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55, 56 आणि मुंबई प्रोहिबिशन ॲक्ट कलम 93 अन्वये ज्या लोकांवरती दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत, अशा लोकांवरती प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे. आज जवळपास एकूण 88 लोकांवर प्रतिबंधक कारवाई पूर्ण केलेली आहे. आता पाहतो जवळपास 170 लोकांवरती कारवाई पूर्ण झालेली आहे. उर्वरित लोकांवरती येत्या 2-3 दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल.